या तिन्ही पद्धतीपैकी आजच्या तासाला आपण अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवायचं कसं या भागाचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर या भागाचा अभ्यास करत असताना बोर्डाच्या परीक्षेला अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा असं 2 किंवा 3 मार्काला आपल्याला परीक्षेला उदाहरण विचारलं जातं बोर्डाच्या परीक्षेला. त्याच्यासाठी आपण एक उदाहरण इथं घेतलेलं आहे आणि हे उदाहरण अवयव पद्धतीने कसं सोडवायचं आणि उदाहरणामध्ये जे चलपद आहे त्या चलपदाची मोकल काढायची कशी अवयव पद्धतीने ते आजच्या तासाला समजावून या ठिकाणी घेऊया. तर उदाहरण असं आहे, प्रश्न परीक्षेला कसा येतो बघा. प्रश्न परीक्षेला येतो, खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. हे बघा इथं पण आहे, खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा असा प्रश्न येतो. ऐकताय ना सगळे? लक्ष द्या. आता बघा, त्यासाठी वर्ग समीकरण आपल्या समोर आहे. वर्ग समीकरण आहे x वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0. वर्ग समीकरण परत एकदा वाचतो, x वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे. त्याला वर्ग समीकरण का म्हणायचं? कारण या समीकरणामध्ये चलाचा जास्तीत जास्त घातांक 2 आहे, म्हणून अशा समीकरणाला वर्ग समीकरण म्हणतात. हे वर्ग समीकरण आहे. तर आता हे वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी काय करायचं? तर बघा नीट आहे का, दिलेलं वर्ग समीकरण जे आहे हे बघा, हे ते हाय असं लिहून घ्यायचं. बघा हे बघा, x वर्ग वजा 15x अधिक 54 बरोबर 0 हे हाय असं लिहून घ्यायचं. हे बघा लिहिलं. नंतर काय करायचं? तर नंतर x वर्गचा सहगुणक, नंतर x चा सहगुणक आणि हे स्थिर पद असते, म्हणजे याची तुलना, या वर्ग समीकरणाची तुलना जर सामान्य वर्ग समीकरणाच्या रूपाशी केली, या वर्ग समीकरणाची तुलना जर सामान्य रूपाशी केली, सामान्य रूप वर्ग समीकरणाचं कोणतं आहे? Ax वर्ग अधिक bx अधिक c equal to 0 हे सामान्य रूप आहे. याच्याशी जर याची तुलना केली तर या समीकरणानुसार a ची किंमत येईल x वर्गाचा सहगुणक. सामान्य रूपातील a ची किंमत येईल x वर्गाचा सहगुणक, नाही म्हणजे किती असतो? 1 असतो. नंतर x चा सहगुणक म्हणजे येईल b, सामान्य रूपातला b, आणि स्थिर पद म्हणजे येईल c. मग आता अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी काय करायचं? तर या वर्ग समीकरणामध्ये ए बी सी च्या किमती आपल्याला माहिती पाहिजे. मग ए ची किंमत नीट आहे का? ए ची किंमत 1, बी ची किंमत वजा 15 आणि सी ची किंमत 54. आता काय करायचं? अशा दोन संख्या शोधायच्या. बघा नीट आहे का? आता काय करायचं? अवयव पद्धतीने सोडवण्यासाठी काय करायचं? ए आणि सी चा गुणाकार करायचा, सहगुणकाचा.
ए आणि सी च्या सहगुणकाचा गुणाकार करायचा. मग एक्स वर्गाचा सहगुणक ए म्हणजे किती आहे इथं? एक. आणि सी सी किती आहे इथं? 54. या दोघांचा गुणाकार करायचा. इथं इथं या दोघांचा गुणाकार केला, 54 एके 54. हा, आता काय करायचं? 54 हे गुणाकार आले ना, मग आता आहे ना 54 गुणाकार येणार आणि मधल्या पदाची बेरीज येणार आहे. अशा संख्या शोधायच्या आपण. ठीक आहे का? 54 गुणाकार आला पाहिजे आणि बेरीज केली की त्या दोन संख्येची वजा 15 आली पाहिजे. अशा अशा संख्या शोधायच्या. 54 गुणाकार, ए आणि सी चा गुणाकार करतोय आपण इकडे. ए आणि सी चा गुणाकार केला की 54 आला इथं आणि मधलं पद बी किती आहे इथं? वजा 15. मग अशा संख्या काय करायच्या? शोधायच्या. मग आता आपण काय करायचं? 54 कुणा कुणाच्या पाड्यात आहे बघायचं. 2 पासून सुरुवात करायची पहा. 2 पासून म्हणजे 2च्या पाड्यापासून सुरुवात करायची. 2चा पाडा म्हणायचा, 54 आलं पाहिजे आणि दोन संख्यांचा बेरीज बरोबर वजा 15 आली पाहिजे. मग आता त्या संख्या कोणत्या मिळतील? त्या संख्या बघा, 6च्या पाड्यात 54 आहे. किती नंबरला आहे? 9. 6 9 54. ठीक आहे, 6 9 54 गुणाकार आला बरोबर, पण 6 आणि 9 ची बेरीज 15 आली पाहिजे. ठीक आहे, आणि 6 आणि 9 ची बेरीज पण किती येते? 15 येते. त्या संख्या पाहिजे, दुसऱ्या संख्या नाही, मग ते चुकलं. आता बघा, हे बघा, आता आपल्याला इथं ऋण आहे, इथं काय ऋण आहे, ऋण आहे. म्हणून ऋण असल्यामुळे काय करायचं? 6ला आणि 9ला ऋण ऋण चिन्ह द्यायचं, ऋण ऋण चिन्ह द्यायचं. म्हणजे आहे ना ऋण 15 बेरीज येते, ऋण 6 ऋण 9 ऋण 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 आणि दोघांची बेरीज ऋण 15. आणि दोघांचा जर गुणाकार केला, ऋण 6चा आणि ऋण 9चा जर गुणाकार केला तर ऋण गुणिले ऋण, ऋण गुणिले ऋण काय येत आहे? धन. आणि 6 9 संख्या कोणत्या मिळाल्या आपल्याला? 9 आणि 6 किंवा 6 आणि 9. मग आता त्या संख्या ना चिन्ह द्यायची तिथं ऋण असल्यामुळे ऋण 6 आणि ऋण 9. आता काय करणार मग? बघा, हा एक्स वर्ग आहे असा, बघा हा एक्स वर्ग आहे असा, आणि आपण त्या संख्या आपण या ठिकाणी शोधल्या का नाही, त्या संख्या इथं घ्यायच्या. बघा, वजा 15 एकच्या ठिकाणी त्या संख्या घ्यायच्या. मग पहिली वजा 9 एक्स, ठीक आहे का? ऐकताय ना सगळे? हा, पहिली पहिली संख्या येईल वजा 9 एक्स वजा दुसरी संख्या येईल 6 एक्स. ठीक आहे, वजा 15 एक्स ची फोड करायची त्या दोन संख्या घेऊन मधल्या पदाची फोड करायची अवयव पद्धतीमध्ये. मग पहिली वजा 9 एक्स वजा 6 एक्स आणि हा अधिक 54 आहे असं बरोबर 0. आता काय करायचं बघा, वरती एकूण 3 पद होती बा वर्ग समीकरणामध्ये, 1 2 3 अशी 3 पद होती वरती. पण आता आपण आहे ना वजा 15 एक्स ची फोड केल्यामुळं किती किती पद तयार झाली बघा बरं इथं? हा, 4 पद तयार झाली. हे बघा, 4 पद तयार झाली. आता 4 पद तयार झाल्यावर काय करायचं? हे बघा, ह्या पदाचा आणि ह्या पदाचा, या पहिल्या पदाचा एक गट तयार करायचा.
ठीक आहे, ह्या दोघांचा एक गट तयार करायचा, इथं असा एक गट तयार करायचा, याचा पण एक या दोघांचा गट तयार करायचा आणि ह्या गटातनं सामायिक काढायचं आणि या गटातनं सामायिक काढायचं. मग आता बघा, हे बघा, याचा आणि याचा गट तयार केला म्हणजे काय आलं बरं? एक्स वर्ग वजा 9 एक्स. याच्यात हा गट तयार झाला, याच्यात सामायिक कॉमन आपण त्याला म्हणतो. सारखं काय दिसतंय? इथं एक्स आहे, इथं पण एक्स आहे, म्हणून एक्स कॉमन घेतला, सामायिक घेतला. काय राहिलं इथं? इथं काय राहिलं? एक्स वजा, ठीक आहे, याच्यातून सामायिक घेतलं म्हणून नंतर हा वजा आहे असा. आता हिथनं ह्या गटातलं पण दुसऱ्या सामायिक घ्यायचं, 6 एक्स अधिक 54. ठीक आहे, 6 एक्स अधिक 54 मध्ये आहे ना काय कॉमन निघेल? इथं एक्स आहे, आहे का सगळे? इथं एक्स आहे, पण इकडे एक्स आहे का बरं? नाही. त्याच्यामुळे आपल्याला एक्स कॉमन काढता येणार नाही. इथं काय घेतलं आपण? इथं एक्स आहे, इथं एक्स आहे म्हणून एक्स आला. इथं एक्स आहे पण इकडे एक्स नाही म्हणून एक्स आपण कॉमन घेतला नाही. परंतु इथं 6 आहे आणि इथं 54 आहे, म्हणजे 6च्या पाड्यात 54 आहे. किती नंबरला आहे 6च्या पाड्यात? म्हणून 6 आपण इथं कॉमन घेतला. हे बघा, इथं ऋण आहे म्हणून ऋण दिलं. 6च्या पाड्यात या ठिकाणी 9 आहे म्हणून 6 कॉमन घेतला. मग इथला 6 इथं आला, कंसात इथं एक्स आणि 6 किती नंबरला इकडं? 9, म्हणून एक्स मायनस 9 आणि हा बरोबर 0 आहे असा. बघा आता काय झालं, हे कॉमन दोघांचे गट पाडल्यानंतर कॉमन घेतल्यानंतर काय झालं बघा, इथं एक्स वजा 9 आला, इथं एक्स वजा 9 आला या कंसामध्ये, इकडे पण तोच आला एक्स वजा 9. मग एक्स वजा 9 आणि एक्स वजा 9 या दोन्ही या ठिकाणी कंस जे आहेत ते एकच आहेत, सारखे आहेत. त्या दोघांपैकी एक घ्यायचा का? या दोघांपैकी या दोन्ही कंसाचा एक्स वजा 9 घेतला, इथला आणि इथला इथं घेतला. आणि दुसऱ्या कंसात काय केलं? दुसऱ्या कंसात तर एक्स वजा 9 चा जो सामायिक आहे ना दुसऱ्या कंसात, हे बघा इथं एक्स वजा 9 चा, पहिले एक्स वजा 9 चा या कंसाचा जो सामायिक आहे, सामायिक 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 काय आहे इथं? एक्स. दुसऱ्या कंसात एक्स घेतला आणि एक्स वजा 9 हा जो या ठिकाणी दुसऱ्या दुसऱ्या पदामध्ये हा काय झाला? सामायिक आलाय किंवा हा कंस आलाय, त्याचा सामायिक काय आहे इथं? ऋण, इथं ऋण 6. ठीक आहे का? एकदम सोपं आहे. परीक्षेमध्ये अतिशय सोपं असं उदाहरण राहतं, पण आपल्याला कळत नाही आणि याचा सराव करावा लागतो का. जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव केला ना, बोर्डाच्या परीक्षेला सोपीच उदाहरण येतात, पण आपल्याला सोडवण्याची पद्धत लक्षात येत नाही किंवा कळत नाही काय करायचं, ते गोंधळ होऊन जातो. गोंधळ करायचं नाही अजिबात, व्यवस्थित समजावून घ्यायचा. बघा काय सांगितलं हे बघा, याच्यातून सामायिक हे आला, कॉमन कंसात हे आला, याच्यातून सामायिक ऋण 6 आला, बघा कंसात एक्स वजा 9 आला, एक्स वजा 9 आणि एक्स वजा 9 याच्यापैकी हे बघा इथं कंस एक्स वजा 9 घेतला आणि याचा सामायिक आणि याचा सामायिक दुसऱ्या कंसात गेला. आता काय करायचं, काय आलं बरं? बघा पहिल्या कंसात आलं एक्स वजा 9, दुसऱ्या कंसात आलं एक्स वजा 6 बरोबर. आता काय करायचं, हे दोन्ही कंस वेगळे वेगळे करायचे.
ठीक आहे, वेगळे वेगळे करायचे, हे दोन्ही कंस वेगळे वेगळे करायचे. बघा, एक्स वजा 9 बरोबर 0 ठेवा, दोन्ही कंस एक्स वजा, बघ राठोड तुझं लक्ष नाही, एक्स वजा 9 आणि हे वेगळे वेगळे करायचे. एक्स वजा 9 बरोबर 0 घेतला हे बघा, आणि एक्स वजा 6 बरोबर 0 घेतला. ठीक आहे, हे वेगळं वेगळं. आता काय करायचं, हे बघा, एक्स वजा 9 बरोबर 0 हे वेगळं घेतलं, हे सेपरेट घेतलं. आता बघा, आता काय करायचं आपल्याला, हे सोडवायचं म्हणजे काय करायचं, सोडवायचं म्हणजे चलाची उकल काढायची. चलपद कोणता आहे वर्ग समीकरणामध्ये? हा, त्याची उकल काढायची. मग कशी काढणार उकल? तर बघा, हे जे सेपरेट घेतलेले x minus 9 equal to 0 आहे ना, ठीक आहे, एक्स वजा 9 बरोबर 0 आहे ना, काय करायचं, एक्स ची उकल काढण्यासाठी हा वजा 9 इकडे घ्यायचा शून्याकडे, वजा 9 शून्याकडे घेतला, वजाचा इकडे गेल्यावर काय झाला तो धन झाला. आणि हा पण एक्स वजा 6 बरोबर 0, इथं पण एक्स ची या ठिकाणी उकल काढायची, म्हणून हा वजा 6 इकडे घ्यायचा, इकडे गेल्यावर काय झाला, मग या वर्ग समीकरणाच्या या ठिकाणी उकली अवयव पद्धतीने आपल्याला 2 मिळाल्या. एक तर 9 असेल किंवा एक तर काय असेल, 6 असेल. आणि दिलेल्या उत्तर लिहिताना लिहायचं दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे, उकली म्हणजेच मुळे, ही या ठिकाणी 9 आणि काय असतील, 6 असतील. याला म्हणायचं अवयव पद्धत. आणि त्या अवयव पद्धतीने एवढंच करायचं. ठीक आहे, अवयव पद्धत कशाला म्हणायचं, दिलेल्या वर्ग समीकरणाच्या या ठिकाणी काय हे अवयव आले, हे अवयव झाले, याला अवयव पद्धत. आणि ही काय करायची आता अवयव पद्धत सेपरेट करायची आणि त्याची उकल काढायची. उकल काढली की त्या वर्ग समीकरणाच्या चलाचे मुळे येतात. समजते का सगळ्यांना? तुम्हाला येईल का सोडवता? हा हा, चला चला, आता तुम्ही काय करा, तुमच्या वहीत सराव संच ते उदाहरण लिहून घ्या.